नमस्कार, मी सविता पाटील. तर आज चाललो आहे आम्ही मस्त मुधाई माता देवीच्या दर्शनासाठी. तर आता आम्ही निघालो आहे रस्त्यावर येत. तर बघा किती छान असा निसर्गरम्य वातावरण आहे, मस्त हिरवगार रान झालेले आहे. आणि मी पहिल्यांदाच जाते या मातेच्या दर्शनासाठी. काही जास्त लांब नाही, माझ्या गावापासून जवळच आहे. पण आज काही काम नव्हतं, म्हटलं चला आपण जाऊ दर्शनासाठी. तर बघा आता आम्ही रस्त्यावर आहोत, निघालो तर चाळीसगावरून निघालो आम्ही. आणि एक दोन पाऊस पडला तरी बघा किती छान वातावरण झालेलं आहे, हिरवगार रान झालेलं आहे मस्त. तर हे खूप सुंदर मंदिर आहे. भरपूर दिवसापासून चाललं होतं आमचं की आपण दर्शनाला जाऊ दर्शनाला जाऊ, पण आज योग आला आमचा. आणि दिनेशचे पप्पा पण बोलले की आज काही काम नाही, तर आज जाऊन येऊ दर्शनासाठी असं सांगितलं. मग लगेच तयारी केली आम्ही, लगेच निघालो. तर चाळीसगावपासून जवळच आहे, आठ ते दहा किलोमीटर अंतरावर आहे, काही जास्त लांब नाही आहे. तर इथं आहे बघा हे पाटोंदा आहे आता हे, आणि पाटोंद्यापासून जवळच आहे वाघळी. वाघळीच्या जवळच म्हणजे वाघळीच्या पुढे जा येतं हे मंदिर. वाघळीला जायचं काम नाही आहे. खूप सुंदर मंदिर आहे, छान असं दगडामध्ये कोरलेलं मंदिर आहे. तुम्ही सुद्धा बघा पूर्ण व्हिडिओ, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर चला आता मी तुम्हाला दाखवते. आणि त्या रस्त्याने आमचं नेहमी जाणं येणं चालू होतं, पण वेळ भेटत नव्हता आम्हाला जायला किंवा थांबायला वेळ भेटत नव्हता. पण आज असं डोक्यात आलं की चला आपण आज जाऊ दर्शनाला. तर आज निघालो आम्ही. भडगाव किंवा पाचोऱ्याला आम्ही जर गेलो तर तिकडे आम्हाला नेहमी हे रस्त्यावरच मंदिर लागायचं, पण काही अडचणी असायच्या, त्याच्यामुळे आम्हाला काही वेळ भेटत नव्हता. आज स्पेशल वेळ काढला आम्ही आणि आज निघालो मातेच्या दर्शनासाठी. भरपूर वेळा ऐकलं होतं मी या मंदिराबद्दल, तर चला म्हटलं आज जाऊ. तर इथं लागला आम्हाला बोरखेडा रस्त्यावर, आणि इथून जवळच आहे, काय जास्त लांब नाही आहे. तुम्हीसुद्धा वेळ काढून या दर्शनासाठी. खूप छान वातावरण आहे, निसर्गरम्य वातावरण आहे तिथं. तर तिथं तुम्हाला मी पूर्ण आता व्हिडिओ दाखवणार आहे आणि तुम्ही जास्त बोरसुद्धा होणार नाही. तुम्ही बघू शकता आजूबाजूला हिरवगार रान झालेले आहे, झाडे वगैरे किती छान आहेत, मस्त घनदाट झाडे आहेत, म्हणजे असं बोर होणार नाही तुम्ही. तर तिथं आल्यावर सुद्धा तुम्हाला वेगळंच वाट वाटेल. तर बघा इकडे समोर आलं हे मंदिर आणि खूप जुनं बांधकाम आहे. तर तुम्हाला मी दाखवते आता इथला परिसर.
तर आला आता आपण मंदिर. आमच्या गावापासून जास्तीत जास्त वीस एक किलोमीटर येईल अंतर, काय एवढं जास्त लांब नाही आहे. तर इथं बघा भरपूर जणी आलेले आहेत दर्शनासाठी. आणि हा आहे गेट. आणि बघा बाहेर पाटी आहे लावलेली, श्री मुधाई देवीचं मंदिर, वाघळी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. भडगाव रस्त्यावर लागतं हे मंदिर. तर आता इथलं मधलं परिसर तुम्हाला मी दाखवते. आता खूप मोठं कंपाऊंड केलेलं आहे मंदिराच्या अवतीभोवती व्यवस्थित मस्त. आणि काय असं भीती वगैरे वाटत नाही, कारण रस्त्यालाच आहे आणि मोकळं आहे, असं जंगलसारखं नाही जास्त. तर इकडे बघा कंपाऊंड केलेलं आहे त्यांनी मस्त आणि पूर्ण सुविधा आहे तिथं. तर चला मग आता आपण जाऊ दर्शनासाठी. तर आजूबाजूला बघा किती झाडवण लावलेले त्यांनी मस्त, निसर्गरम्य वातावरण झालेलं आहे मस्त. आणि इकडे बघा चप्पल बूट जे असेल का ते इथं बाहेर ठेवायचं. आता मी इकडे चप्पल ठेवते. पूर्ण सोय इथं बाहेरच आहे. आणि इथं यात्रा पण भरते, पण आज इथं यात्रा वगैरे काही नाही आहे. ज्यावेळेस यात्रा भरते त्यावेळेस नक्की या तुम्ही सुद्धा. खूप मोठी यात्रा असते इथं, खूप दूरदूरून येतात इथं दर्शनासाठी. आणि याच्या बाजूलाच एक नदी आहे, मस्त मोठी नदी आहे, तित्तूर नदी म्हणतात त्याला. खूप छान आहे ती पण. बाहेरून बघा किती छान दिसतंय मंदिर आणि पूर्ण दगडमध्ये आहे त्यांनी बनवलेलं आणि मध्ये छान असं भुयारसारखं आहे. तर चला आता आपण अगोदर बाहेरून दर्शन घेऊन घेऊ. आणि आता बघा मध्ये पूर्ण दगडमध्ये बांधकाम केलेलं आहे, जुनं काम आहे सगळं. जसं पैठणला लेण्या आहेत बांधलेल्या तशाच इथं पण आहेत, दगडामध्ये बांधकाम आहे पूर्ण. असं जुनं काम आता जास्त कुठे बघायला भेटत नाही, पण इथं आहे मस्त पाण्यासारखं मंदिर आहे. बघा किती छान असं कोरलेलं आहे दगडमध्ये. चला मग आता आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ. आज जास्त काही गर्दी नव्हती त्याच्यामुळे लगेच दर्शन झालं. आणि पहिल्यांदाच आले मी इथं, पहिल्यांदाच छान मोकळं दर्शन झालं. आता थोडंसं पाच दहा मिनटं निवांत बसून घ्यायचं. कुठल्याही दर्शनाला गेलं म्हणजे पाच मिनटं थोडं बसायचं तिथं, आपल्या मनात जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची.
तर बघा किती सुंदर आहे मध्ये सुद्धा. आता आपण पूजा वगैरे करून घेऊ. तर या आहेत मा मधु मुधाई माताचं मंदिर. तर मी पहिल्यांदाच बघितलं हे मंदिर आणि खूप मध्ये असं अंधार होतं आणि माझ्यासोबत दिनेशचे पप्पा पण होते आलेले. तर बघा तुम्ही सुद्धा वेळ काढून या बघा बघण्यासाठी, काही जास्त दूर नाही आहे. कोणी कोणी इथं ओटी भरायला सुद्धा इथं नारळ वगैरे, पण आज आम्ही आलो तर इथं कुठलंच दुकान वगैरे काही नव्हतं आणि आम्हाला वाटलं की इथं दुकान वगैरे असतील, पण आज काहीच नव्हतं. पाऊसचं वातावरण होतं थोडंसं त्याच्यामुळे. तर मी फक्त आज भेट देण्यासाठी आले मातेला, भेट दिली. आता छान दर्शन झालं, मनही छान मोकळं झालं. तर आता झाला नमस्कार. आता तर आता सगळी पूजा वगैरे झालेली आहे मस्त. दहा पंधरा मिनटं छान वेळ काढून बसलो आम्ही निवांत. इकडे बघा समोर दिनेशचे पप्पा आणि मी, आम्ही दोनच जणी होतो आज आलेलो आणि खूप अंधार होता मध्ये. तर झालं सगळं दर्शन वगैरे झालं. आता थोडंसं बाहेर चक्कर मारून घेते, आता मंदिराला एक फेरी मारून घेते. छान असं थंडगार वातावरण होतं काल मस्त. तर चला आता फेरी मारून घेते मी आता मंदिराला आणि तुम्हाला दाखवते बाहेरून सुद्धा. आणि इकडे बघा ही तित्तूर नदी आहे चाळीसगावची, खूप मोठी नदी आहे. आणि बघा असं बांधकाम केलेलं आहे, छान मस्त कोरलेलं पण आहे. बघा किती भारी कोरलेलं आहे दगडामध्ये, पूर्ण नक्षी वगैरे कोरलेली आहे त्याच्यामध्ये बघा. आणि असे न असे मंदिर कुठे बघायला भेटत नाही, खूप मस्त आहे बघा. आणि इकडे आहे तित्तूर नदी. अजून नदीला काही पाणी वगैरे आलेलं नाही आमच्याकडे, पाऊस कमी असल्यामुळे. आणि पाऊस पण अजून एवढा काही खास नाही अजून आमच्याकडे. तर बघा मागून सुद्धा ही आहे मागची भिंत पूर्ण, खूप सुंदर आहे मस्त, असं मन रमून गेलेलं होतं. थोडा वेळ लागला आम्हाला, संध्याकाळी आलो आम्ही, निघू वाटत नव्हतं इथून. थोडा अजून एक दीड तास लवकर यायला पाहिजे होतं असं वाटत होतं. आणि तिकडे बघा माझ्या पाठीमागे तो मेन रोड आहे, भडगाव पाचोरा रोड, त्या रोडाजवळच आहे बिलकुल. जास्त कुठे शोधायचंही काम नाही तुम्हाला. जर इकडे आले तर नक्कीच भेट द्या तुम्ही. तर मी पूर्ण अशी फेरी मारून घेतली मंदिराला, खूप समाधान वाटलं.
तर बघा आता झालं आमचं दर्शन वगैरे सगळं झालं. आणि बघा या साईडला वरती जायला सुद्धा असं पायऱ्या केलेल्या आहेत, दगडाची पायऱ्या केलेल्या आहेत बघा वरती जायला. तर असा जिना केलेला आहे त्यांनी वरती चढायला सुद्धा, मंदिरावर जायला. आणि इकडे बघा या छान अशा लहान लहान मूर्त्या कोरलेल्या आहेत मस्त, बघू शकता तुम्ही. खूप सुंदर मूर्त्या आहेत कोरलेल्या. किती कला असेल, केवढं छान मंदिर तयार केलं त्यांनी. तर आता थोडं बाहेर बसली मी निवांत, पाच दहा मिनटं बसली, खूप छान वाटत होतं तिथं. तर आता थोडंसं पावसाचं वातावरण सुरू झालं म्हणून म्हटलं आता चला निघू आता. छान दर्शन झाल्यामुळे आता दिनेशचे पप्पा पण बोलले आता निघा, पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.